अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पाच ठिकाणी आरडीएक्स ठेवले आहेत. दुपारी दोन पर्यंत बॉम्बनं जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देऊ असा मेल जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वीय सहाय्यकाला आला आणि यंत्रणा खडबडून जागी झाली. बॉम्ब शोधक पथक, डॉग स्क्वॉड, अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा गतीनं कामाला लागली. तब्बल तीन तासाच्या परिश्रमानंतर बॉम्ब नसून ती अफवा असल्याचं सिद्ध झालं आणि यंत्रणेनं सुटकेचा निश्वास टाकला. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील काम पूर्वपदावर आलं. ही घटना आहे जिल्हाधिकारी कार्यालय Kolhapur येथील. Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयात निरनिराळी शासकीय कामं, आंदोलनं, निवेदनं यासह विविध कामांसाठी दररोज शेकडो लोकांचा राबता असतो. अशा ठिकाणी सुरक्षा रक्षकांची नितांत गरज असते. आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या स्वीय सहाय्यकांना जिल्हाधिकारी कार्यालयात पाच ठिकाणी आरडीएक्स लावले असून लवकरच फुटणार आहे असा आरणा अश्विन शेखर नामक चेन्नईच्या तेरा वर्षीय मुलाचा मेल प्राप्त झाला. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना ही माहिती देण्यात आली. त्यांनी तात्काळ पोलीस, अग्निशामक दल आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकांना पाचारण केलं. माहिती प्राप्त होताच अवघ्या दहा मिनिटात ही सर्व पथकं जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाली. त्यानंतर विविध साहित्यांसह यंत्रणा कामाला लागली. बॉम्बनाशक आणि शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक किशोर आंबुडकर, श्रेणी उपनिरीक्षक महादेव चौगुले, हवालदार जीवन कांबळे, हवालदार राजू पाटील, जयदीप आपके, विनायक लाटणे, युक्ती ठोंबरे यांच्या पथकाने बॉम्ब शोधण्यास सुरुवात केली. यासोबतच अनुभवी सहा वर्षाचा सिम्बा डॉगसह डॉग स्क्वॉडही कामाला लागला. अग्निशमन दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, स्थानक अधिकारी ओंकार खेडकर, विजय सुतार, फायरमन अभिजित सरनाईक, उदय शिंदे, संभाजी ढेपले यांनी विविध सामग्रीसह जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रत्येक विभागात जाऊन बॉम्बचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. बॉम्ब शोध डिस्पोजलसह विविध पथकांना बॉम्ब शोधण्याच्या कामात उपस्थित नागरिकांचे अडथळे ठरत होते. त्यामुळे शोध कार्यात अडचणी येत होत्या. चुकून बॉम्ब असता आणि त्याचा स्फोट झाला असता तर हजारो लोकांचा मृत्यू झाला असता. या घटनेचं गांभीर्य कुणालाच नसल्याचं मात्र यावेळी दिसून आलं. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ हे या सर्व कामावर त्यांच्या पथकांसह लक्ष ठेवून होते. अखेर दुपारी दोन नंतर देखील बॉम्ब नसल्याचं निष्पन्न झाल्यानंतर सर्वच यंत्रणा आणि कामानिमित्त आलेल्या नागरिकांचा जीव भांड्यात पडला. त्यानंतर बॉम्बच्या शोधासाठी आलेली पथकं पुन्हा माघारी गेलीत. प्रतिनिधी रोहन देसाई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.